नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हिस्ट्रीच्या क्वेश्चनचा आपण पहिला पार्ट बघितलेला आहे, आजचा आपण दुसरा पार्ट बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये खूप इम्पॉर्टंट आपण असे क्वेश्चन बघतो यामध्ये, जे की तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप फायदेमंद ठरणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पहिला पार्ट बघितला नसेल तर तो सुद्धा बघून घ्यायचा आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि तुम्ही जर आज आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला लेक्चर आवडत असेल तर आपल्या लेक्चरला नक्की लाईक करा. चला तर आता वेळ न वाया घालवता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. बघा, इसवी सन 1857च्या उठावानंतर कोणत्या तारखेस भारताची सत्ता इंग्लंडच्या राणीकडे हस्तांतरित करण्यात आली? केव्हा? तर 1 नोव्हेंबर 1858 रोजी. बघा, महत्त्वाचा पॉईंट आहे. तर काय प्रश्न आहे आपला, 1857च्या उठावानंतर कोणत्या तारखेस म्हणजे भारताची सत्ता इकडे इंग्लंडच्या राणीकडे हस्तांतरित करण्यात आली? तर कधी? 1 नोव्हेंबर 1958मध्ये सत्ता हस्तांतरित करण्यात आली. 1958चा आपण कायदा बघितला आहे सगळ्यांनी. बघा समोर का, बारडोली सत्याग्रहाच्या म्हणजे सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वाखाली झाला होता? तर कोणाच्या? सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली झाला होता. कोणता? बारडोली सत्याग्रह. कोणत्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचा ठसा व मंदिर आहे? तर कुठं? सिंधुदुर्ग किल्ल्यावर. प्लासीच्या लढाईत सिराजुद्दौला व इंग्रजामध्ये कोणत्या साली झाली? म्हणजे प्लासीची लढाई सिराजुद्दौला आणि इंग्रजामध्ये कोणत्या वर्षी झाली? तर 23 1757मध्ये. बघा डेट काय आहे, 23 जून 1757 झाली. कधीचे? प्लासीची लढाई झालेली आहे इथे 23 जून 1757ला. कोणाकोणा झाली होती? तर सिराजुद्दौला आणि इंग्रजामध्ये झालेली आहे. बघा समोरचा पॉईंट, आचार्य विनोबा भावे यांच्या पंचसूत्री योजनेचा मुख्य उद्देश काय होता? तर गावात रामराज्य प्रस्थापित करणे. ह्या कोणाचा? विनोबा भावे यांच्या पंचसूत्रीचा मुख्य उद्देश होता. बघा, तर काय, गावात रामराज्य प्रस्थापित करणे. समोरचा पॉईंट बघा, कोणत्या वृत्तपत्राच्या माध्यमातून अरविंद घोष यांनी तरुणांची मने व एक क्रांतिकार्याकडे वळविली? म्हणजे कशाकडे? क्रांतिकार्याकडे वळविली. तर वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून. कोणी? अरविंद घोष यांनी. काय केलं? तरुणांची मने कोणीकडं? तर क्रांतिकार्याकडे वळवली होती. बघा, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? तर 1761ला झाली होती. टिपू सुलतानाचा मृत्यू कोणत्या युद्धात झाला? तर श्रीरंगपट्टणमच्या युद्धात कोणाचा? तर टिपू सुलतानाचा मृत्यू झालेला आहे. समोरचा पॉईंट बघा, सर विल्यम वायली या ब्रिटिश अधिकाऱ्यांची हत्या करणाऱ्या क्रांतिकारांचे नाव काय? तर मदनलाल धिंगरा. सर विल्यम वायली यांची हत्या कोण केली होती? तर मदनलाल धिंगरा यांनी केली होती. समर्थ रामदासांची समाधी कुठे आहे? तर सज्जनगड येथे आहे. कोणाची आहे? तर समर्थ रामदास यांची समाधी कुठे आहे? तर सज्जनगड येथे आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, येणारी आपली Police bharti असेल, wondershak Bharti असेल, इतर सगळ्या भरतीसाठी विद्यार्थी मित्रांनो हे क्वेश्चन तुम्हाला फायदेमंद ठरणार आहेत. बघा, लोकमान्य टिळक लिखित सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा अग्रलेख कोणत्या वृत्तपत्रात होता? तर केसरी या वृत्तपत्रात होता.
तर कोणता आहे? तर सरकारचे डोके ठिकाणावर आहे. कोणाचा? लोकमान्य टिळकांचा हा लेख होता. तर कोणत्या वृत्तपत्रात होता? तर केसरी या वृत्तपत्रात होता. भव्य स्नानगृहाचे अवशेष कुठे सापडले आहेत? तर मोहनजोदाडो येथे सापडलेले आहेत. मुकुंदराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला होता? तर विवेक सिंधू. कोणाचा ग्रंथ आहे? मुकुंदराज यांचा ग्रंथ आहे. अखिल भारतीय किसान सभा 1936मध्ये कोणी स्थापन केली होती? तर प्राध्यापक NG Ranga यांनी स्थापन केली होती. कोणती? अखिल भारतीय किसान सभा कधी स्थापन केली होती? तर 1936ला स्थापन केली होती. बघा डेट पण लक्षात ठेवा, कोणी स्थापन केली ते पण लक्षात ठेवा. चला, रमाबाई रानडे यांनी निराधार महिलांसाठी मुंबई व पुणे येथे कोणती संस्था स्थापन केली? तर सेवा सदन स्थापन केली होती. तर कोणासाठी? निराधार महिलांसाठी स्थापन केली होती. कुठे केली होती? मुंबई व पुणे येथे. आणि कोणती? तर सेवा सदन ही संस्था स्थापन केली होती. समोरचा पॉईंट बघा आता, एशियाटिक सोसायटीची स्थापना कोणी केली? तर विल्यम जोन्स यांनी केली होती. महत्त्वाचा पॉईंट आहे, एशियाटिक सोसायटी खूप वेळेस रिपीट झालेला क्वेश्चन आहे. एशियाटिक सोसायटी स्थापना कोणी केली? तर विल्यम जोन्स यांनी केली होती. सूर्यसेन चितगाव कटाचे नेते यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर मास्तरदा. हे कोणते? सूर्यसेन आहेत, यांनी चितगाव कटाचे नेते आहेत बघा, आणि त्यांना काय तर मास्तरदा म्हणले जाते, मास्तरदा किंवा मास्टरदा देखील म्हणले जाते, मास्तरदा किंवा मास्टरदा. शिवाजी महाराजांच्या भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला? मग शिवाजी महाराजांनी कोणत्या? तर भोरप्या डोंगरावर कोणता? तर प्रतापगड किल्ला बांधलेला आहे. विजापूरच्या आदिलशहाने शहाजी राजांना कोणता किताब दिला होता? सरनोबत. कोणता? तर सरनोबत हा किताब दिला होता. कोणी? तर विजापूरच्या आदिलशहाने दिला होता आपल्या शाहू महाराजांना, शहाजी महाराजांना. बघा, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाचे सेनापती कोण होते? तर आपले हंबीरराव मोहिते होते. कोण? हंबीरराव मोहिते. अष्टप्रधान मंडळाचे कोणते? तर सेनापती होते हंबीरराव मोहिते असं त्यांचं नाव आहे. बघा, सायमन कमिशनला कोणी विरोध केला होता? तर लाला लजपतराय यांनी विरोध केला होता. आपण बघितलं, काळे झेंडे दाखवले होते सायमन गो बॅकचे, तर कोणी? लाला लजपतराय यांनी विरोध केला होता. समोरचा बघा, रोलेट ॲक्टला कोणी विरोध केला होता? तर महात्मा गांधी यांनी केला होता. कोणी? तर महात्मा गांधी. बघा, बाबरने 1526मध्ये कोणाचा पराभव करून सुलतानशाहीचा शेवट केला होता? तर कोण? इब्राहिम लोधी याचा पराभव करून सुलतानशाहीचा शेवट केला होता. कोणी? तर बाबरने. कधी? 1526ला. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांची समाधी कुठे आहे? तर फिरोजपूर येथे समाधी आहे यांची, या तिघांची. संत तुकाराम महाराजांचे जन्मगाव कोणते आहे? तर देहू हे संत तुकाराम महाराज यांचे जन्मगाव आहे. आणि तुम्ही सांगायचं आहे संत तुकाराम महाराजांची समाधी कुठे आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. भारत सेवक समाजाचे पहिले सदस्य कोण होते? तर गोपाळकृष्ण देवधर. हे कशाचे? तर भारत सेवक समाजाचे पहिले सदस्य होते. महत्त्वाचे पॉईंट आहे. बघा, 1 जानेवारी 1944 रोजी जातीभेद व अस्पृश्यता निर्मूलनासाठी कोणता समता मंच या संस्थेची स्थापना केली तर कोणी? महर्षी कर्वे यांनी केली होती. कधी? 1 जानेवारी 1944ला केली होती. कोणता? तर समता मंच या संस्थेची स्थापना केली होती महर्षी कर्वे यांनी. बघा, लॉर्ड मेकॉलेच्या शिफारशीनुसार 1835मध्ये भारतात कोणत्या शिक्षणात सुरुवात करण्यात आली? कोणत्या शिक्षणास सुरुवात करण्यात आली होती? तर पाश्चात्य शिक्षणास. कोणाच्या? लॉर्ड मेकॉलेच्या शिफारशीनुसार. कधी? 1835मध्ये. मौर्य साम्राज्याची राजधानी कोणती आहे? तर पाटलीपुत्र ही मौर्य साम्राज्याची राजधानी होती. कोणती? तर पाटलीपुत्र. पंडित नेहरूंनी भारतीय क्रांतीचे जनक असे कोणास उल्लेखले होते? तर लोकमान्य टिळकांना. तर कोणी? पंडित नेहरूंनी काय म्हटले त्यांना? भारतीय क्रांतीचे जनक म्हटले होते लोकमान्य टिळकांबद्दल. कोण? पंडित नेहरू म्हटले होते. बघा आता महात्मा गांधींची दांडी यात्रेला कधी सुरुवात झाली होती? तर 12 मार्च 1930ला सुरुवात झाली होती. बऱ्याच वेळा परीक्षेला रिपीट झालेला प्रश्न आहे. दांडी यात्रेला सुरुवात कधी झाली? तर 12 मार्च 1930ला. कानपूर भागात 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर नानासाहेब पेशवे तसेच तात्या टोपे यांनी केले होते. तर कोणत्या? कानपूरच्या भागात. आणि इथं इंग्रज अधिकारी कोण होता? तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कानपूर इथे तर कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने हा उठाव दडपला होता? तर कोणता? कानपूरचा. अभिनव भारत या संघटनेचे मूळ नाव काय होते? तर मित्रमेळा होते. अभिनव भारत या संघटनेचे मूळ नाव काय होते? तर मित्रमेळा हे होते. बघा, आझाद हिंद सेनेच्या हंगामी सरकारचे मुख्यालय कोठे स्थापन करण्यात आले? तर रंगून येथे स्थापन करण्यात आले. कोणत्या? आझाद हिंद सेनेच्या हंगामी सरकारचे मुख्यालय. महात्मा गांधींचा राष्ट्रपिता असा उल्लेख पहिल्यांदा कोणी केला होता? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केला होता. बघा आता गदर चळवळीचे मुख्य केंद्र कुठे होते? तर सॅन फ्रान्सिस्को इथे मुख्य केंद्र होते. 1919च्या मॅनफोर्ड सुधारणा कायद्याने वैशिष्ट्य म्हणजे काय? तर प्रांतात निर्माण झालेली द्विदल राज्य पद्धती होय. हे त्याचं काय आहे? तर वैशिष्ट्य आहे. बॅरिस्टर मोहम्मद अली जिना कशाचे जनक म्हणून ओळखले जातात? द्विराष्ट्र सिद्धांताचे जनक म्हणून ओळखले जातात. तर कोण? बॅरिस्टर मोहम्मद अली जिना हे काय? तर द्विराष्ट्र सिद्धांताचे जनक म्हणून ओळखले जातात. भारतीय इतिहासात काळा कायदा म्हणून कोणता कायदा ओळखला जातो? तर रोलेट ॲक्ट जो आहे तो भारतीय इतिहासात काय? तर काळा कायदा म्हणून ओळखला जातो. पंजाबमधील क्रांतिकारी चळवळीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सरदार अजित सिंह यांना काय? तर पंजाबमधील क्रांतिकारी चळवळीचे जनक म्हणून ओळखले जाते. कोण? तर पंजाबमधील सरदार अजित सिंह यांना काय? तर पंजाबमधील क्रांतिकारी चळवळीचे जनक म्हणून ओळखले जाते. बघा समोर, रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य काय होते? बहुजन हिताय बहुजन सुखाय. हे काय होतं? तर रयत शिक्षण संस्थेचे काय होते? ब्रीदवाक्य होते. बघा, 1857चा उठाव म्हणजे भारतीयांचे पहिले स्वातंत्र्य समर असे कोणी म्हटले? तर विनायक दामोदर सावरकर हे म्हटले होते. लोकमान्य टिळकांनी कोणाला भारताचा हिरा असे संबोधले? तर गोपाळकृष्ण गोखले यांना भारताचा हिरा असे संबोधले. कोणी? तर लोकमान्य टिळकांनी संबोधले होते. छत्रपती शिवाजी महाराज व जयसिंह यांच्यात कोणता तह झाला होता? तर पुरंदरचा तह झाला. कधी? 1665मध्ये झाला होता.
तर कोणाकोणात झाला? छत्रपती शिवाजी महाराज आणि जयसिंग यांच्यात झाला होता. बघा, 19व्या शतकात मुस्लिम धर्म आणि समाज यांच्यात सुधारणा व्हावी असे कोणते आंदोलन होते? तर अहमदिया आंदोलन होते. बघा, अहमदिया हे आंदोलन होते. समोरचं पॉईंट बघा, 1938मध्ये साने गुरुजींनी कोणत्या नावाचे साप्ताहिक सुरू केले होते? साधना नावाचे साप्ताहिक सुरू केले होते. कोणाचे होते? तर साने गुरुजी 1938मध्ये सुरू केले होते. कोणाला भांडवलदारी युगाचा महाराष्ट्रातील अग्रदूत असे म्हणतात? तर रामकृष्ण विश्वनाथ यांना म्हणतात. काय? तर भांडवलदारी युगातील महाराष्ट्राचा अग्रदूत असे म्हणले जाते, रामकृष्ण विश्वनाथ यांना म्हणले जाते. ठक्कर बाप्पांनी भिल्लाविषयी कोणत्या कार्यामुळे त्यांना भिल्लांचे धर्मगुरू असे म्हणतात संबोधले? तर महात्मा गांधींनी. तर ठक्कर बाप्पांना काय यांच्या भिल्लाचे धर्मगुरू समजले कोणी? तर महात्मा गांधींनी. बघा, भाई माधवराव बागल यांना महाराष्ट्र शासनाची कोणती पदवी प्रदान करण्यात आली? तर दलित मित्र. भाई माधवराव बागल यांना दलित मित्र. प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यात आहे. कोणता? तर प्रतापगड हा किल्ला सातारा जिल्ह्यामध्ये आहे. राजाराम मोहन राय यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? संवाद कौमुदी हे वृत्तपत्र सुरू केले होते. कोणी? राजाराम मोहन राय यांनी. इंदिरा गांधी यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? प्रियदर्शनी. कोणाला? तर इंदिरा गांधींना ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, हा सुद्धा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे. कोणता? तर संवाद कौमुदीचा. कोणाचा? राजाराम मोहन राय. आणि इंदिरा गांधी यांना कोणत्या टोपण नावाने? तर प्रियदर्शनी या टोपण नावाने ओळखले जाते. बघा, विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मगाव कोणते होते? कोणते आहे? किंवा भगूर हे विनायक दामोदर सावरकर यांचे काय? तर जन्मगाव आहे. समोर बघा, संत जनाबाई यांची समाधी कुठे आहे? तर गंगाखेड येथे आहे. संत जनाबाई यांची समाधी कुठे आहे? गंगाखेड येथे. बघा, धर्म ही अफूची गोळी आहे असे कोणी म्हटले? तर माओ तसे तुंग. कोण म्हटले? माओ त्से तुंग. याच आहे बघा. चला समोरच्या पॉईंटकडे जाऊ. हल्दीघाटी कशा संबंध आहे? तर लढाईसाठी. हल्दीघाटी, त्यालाच हळदीघाट किंवा हल्दीघाटी म्हणतो आपण, ही लढाईशी संबंधित आहे. सातवाहन काळातील महत्त्वाचे केंद्र कोणते होते? तर पैठण. पैठण हे सातवाहन काळातील महत्त्वाचे केंद्र होते. बघा, निराधार आणि अनाथ स्त्रिया यांच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारणारी शारदा मुक्ती सदने कोणी सुरू केली? तर पंडिता रमाबाई यांनी सुरू केली होती. इंग्रजाविरुद्ध नामधारी शीख चळवळ किंवा कुका चळवळ कोणी उभारली होती? तर गुरु रामसिंग यांनी उभारली होती. श्रवणबेळगाव येथील मराठीतील पहिला पुतळा इसवी सन 982मध्ये कोणाच्या काळात होता? तर राष्ट्रकूटच्या काळात होता. राष्ट्रकूट घराण्याच्या काळातील पुतळा आहे तो. समोरचा पॉईंट बघा आता, महाराष्ट्रात पौराणिक नाटकांचा प्रयोग कोणी सुरू केला? तर विष्णुदास भावे यांनी केला. महाराष्ट्रात पौराणिक आणि यांची भावे आपल्या स्वतःच्या वाड्यात कोण भरत असेल? तर आपले नाना जगन्नाथ शंकर शेट्टी हे स्वतःच्या वाड्यात यांची नाटके भरत असत विष्णुदास भावे यांची. आणि महाराष्ट्रात पौराणिक नाटकाचा प्रयोग कोणी केला? तर विष्णुदास भावेंनी केला. बघा समोर, संत ज्ञानेश्वरी कोणता ग्रंथ लिहिला आहे ज्ञानेश्वरांनी? कोणता? तर भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला आहे ज्ञानेश्वरांनी.
सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा फुले यांनी केली, तर 1773मध्ये केली. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ स्थापन कोणी केले? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केले. कोणते? श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ स्थापना केली कोणी? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या ग्रंथाचे जाहीरपणे दहन महाड जिल्हा रायगड येथे केले? तर मनुस्मृती. मनुस्मृतीचे दहन केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. कुठे? तर महाड येथे केले, जिल्हा रायगड येथे. समोरचं पण बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणून कोणाला निर्देशित करावे लागेल? म्हणजे कोण? डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. समोरचं पण, छत्रपती शाहूंना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर लोकांचा राजा म्हणून ओळखले जाते. पुणे येथे अहिल्या आश्रमाची स्थापना कोणी केली? तर महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी केली. कोणत्या अहिल्या आश्रमाची स्थापना पुणे येथे केली? कोणी? महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी केली आहे. मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? तर न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिला आहे. भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग होता. भारताचा काय होता? तर पहिला व्हाईसरॉय होता. बघा, सरहद्द गांधी म्हणून कोण ओळखले जाते? तर खान अब्दुल गफ्फार खान. आणि यांची एक सेना होती बघा, त्या सेनेचं नाव काय होतं? तर लाल डगरेवाला असे त्या सेनेला म्हटले जाते. यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते. कोण? खान अब्दुल गफ्फार खान यांना. बघा, सन 1929च्या लाहोर काँग्रेसच्या अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कोणी मांडला होता? तर आपले पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला होता. कधी? 1929च्या लाहोर येथे भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कोणी मांडला होता? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला होता. सॉरी, जवाहरलाल नेहरू यांनी मांडला होता. बघा, ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर 1920ला काँग्रेस स्थापना करण्यात आली होती. महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या गुलामगिरी हा ग्रंथ कोणत्या देशाच्या जनतेस अर्पण केला होता? तर युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. तर काय कोणता ग्रंथ होता आपला? गुलामगिरी हा ग्रंथ या लोकांना अर्पण केला होता, अमेरिकेच्या लोकांना. बघा, मराठी म्हणजे संतात खऱ्या अर्थाने आद्य समाजसुधारक असे कोणाला म्हणता येईल? म्हणजे मराठी संत आहेत त्यात खऱ्या अर्थाने आद्य समाजसुधारक कोणाला म्हणता येईल? तर संत एकनाथ यांना म्हणता येईल. समोरचा पॉईंट बघा आता, स्वामी विवेकानंद यांनी कोणत्या शहरामध्ये सर्व धर्म परिषदेत भाषण केले होते? तर शिकागो. इसवी सन 1935मध्ये मोजरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना कोणी केली? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी केली होती. कोणते नेते अलिप्त राष्ट्र चळवळीशी संबंधित आहेत? तर पंडित नेहरू, मार्शल टीटी, नासीर. 1930च्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केले? तर अवंतिकाबाई गोखले यांनी केले होते. विद्यार्थी मित्रांनो, बघितला आपण, हा राज्यसेवेचा क्वेश्चन आहे, राज्यसेवेला रिपीट झालेला क्वेश्चन आहे हा. 1930च्या मिठा सत्याग्रहात नेतृत्व कोणी केले होते? तर अवंतिकाबाई गोखले यांनी केले होते. 1906च्या कोलकाता येथील राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर दादाभाई नौरोजी होते.
समोरचा पॉईंट बघा आता. उषा मेहता यांनी कुठे भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र सुरू केले? म्हणजे इथे रेडिओ चालवले होतं, गुप्त रेडिओ कोणी चालवले होते? मुंबई इथे चालवले होते. कोणा? उषा मेहता यांनी. बघा, डॉक्टर अनी बेझंट यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? तर कॉमनवेल आणि न्यू इंडिया हे अनी बेझंट यांचे दोन वृत्तपत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा कंबाईनला दोन वेळेस झाले रिपीट झालेला प्रश्न आहे. कशाला? कंबाईनला सुद्धा, त्याच्यामुळे महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, भारूड या काव्यप्रकार कोणी लोकप्रिय केला? तर संत एकनाथांनी भारूड. अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा मसुदा कोणी तयार केला? तर थॉमस जेफरसन यांनी केला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील आर्य बांधव समाज आणि शिवाजी क्लब या संघटना कोणत्या क्रांतिकाराच्या होत्या? तर क्रांतिकारी संघटना होत्या. कोणाच्या होत्या? कोणत्या संघटना होत्या? तर क्रांतिकारी संघटना होत्या. कोणत्या कोणत्या? आर्य बांधव समाज आणि शिवाजी क्लब या क्रांतिकारी संघटना होता, त्यामुळे लक्षात ठेवा. चला बघा आता, भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित कोणत्या देशाने केले आहे? तर पोर्तुगालने केले होते 1498मध्ये. 1942च्या चळवळीचा मसुदा कोणी तयार केला होता? तर जवाहरलाल नेहरू यांनी केला होता. 1942च्या चळवळीचा मसुदा जवाहरलाल नेहरू यांनी तयार केला होता. बघा, चार्लस फ्रियर अँड्रूज यांना काय म्हणून ओळखले जाते? तर दीनबंधू. तर त्यांना दीनबंधू म्हणून ओळखले जाते. स्वदेशी चळवळ कधी सुरू झाली? तर 1905ला सुरू झाली होती. बघा, स्वदेशी चळवळ ही डेट खूप वेळेस रिपीट झालेली आहे. स्वदेशी चळवळ कधी सुरू झाली? तर 1905ला सुरू झाली. भारत स्वातंत्र्य झाला त्यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? आचार्य कृपलानी. आचार्य कृपलानी हे तेव्हाचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. बघा, इंग्रजाकडून वसईचा किल्ला कोणी जिंकला होता? तर चिमाजी अप्पाने यांनी जिंकला होता. इंग्रजाकडून काय केला होता? वसईचा किल्ला जिंकलेला होता. शेवटचा मोगल बादशाह कोण होता? तर बहादूर शाह होता. पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी कोणत्या नदीकिनारी आहे? तर नर्मदा नदी किनारी. कोणाची? पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी कुठे? तर नर्मदा नदी किनारी आहे. जहाळ मवाळ दोन्ही गटांचे समेट केव्हा झाले? म्हणजे जहाळ आणि मवाळ दोघं केव्हा एकत्र आले? तर लखनौ करार, म्हणजे 1900 सालात होता. त्याला आपण काय म्हणतो? लखनौ करार म्हणतो, जिथे जहाळ आणि मवाळ एकत्र आले होते. तर हे आणण्याची सर्वात महत्त्वाची कामगिरी कोणी केली होती? तर ॲनी बेझंट यांनी केली होती. कोणती चळवळ मागे घेतल्यानंतर काँग्रेस दोन भागात विभाजित केली होती? असहकार चळवळ मागे घेतल्यानंतर काँग्रेस दोन भागामध्ये विभाजित झाली होती. बघा समोरचा पॉईंट आता, लॉर्ड डलहौसी यांच्यानंतर भारताचा गव्हर्नर जनरल कोण बनला? तर लॉर्ड कॅनिंग बनला होता. भारताचा गव्हर्नर कोणाच्या नंतर? लॉर्ड डलहौसी यांच्यानंतर. बघा, मोशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? इथं मोशी नाही, इथं मुळशी आहे. बघा मुळशी, इथे आहे मुळशी. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? तर सेनापती बापट यांनी केले होते. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद रेडिओ केंद्र कुठे सुरू केले होते? तर बर्लिन येथे केले होते. बघा, पुण्यात लाल महल कोणी बांधला? तर दादोजी कोंडदेव यांनी बांधला होता. आझाद हिंद सेनेचे स्मरणगीत कुठे होते, कोणते होते? तर कदम कदम बढाये जा हे कशाचे? तर आझाद हिंद सेनेचे स्मरणगीत होते. काय तर स्मरणगीत होते. बघा महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा.
आता समोरचे पॉईंट बघा. टिळक यांना इथं काळ्या विद्यार्थी मित्रांनो, टिळक यांना काळ्या पाण्याची शिक्षा कोणत्या तुरुंगात भोगावी लागली होती? तर मंडालेच्या तुरुंगात. कोणाला? टिळक यांना. सिंहगड किल्ल्याचे नाव पूर्वी काय होते? तर कोंढाणा होते. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? तर 1674ला झाला होता. शिवाजी महाराजांचे मंत्रिमंडळ किती व्यक्तीचे होते? तर 8 व्यक्ती. त्यालाच आपण काय अष्टप्रधान मंत्रिमंडळ म्हणतो. 8 व्यक्तींचे होते. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? तर रासबिहारी बोस त्यांना आपण म्हणतो. यांनी काय केली होती? आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती. विद्यार्थी मित्रांनो, हे आपले हिस्ट्रीचे एकदम इम्पॉर्टंट म्हणजे IMP GKचे क्वेश्चन आहेत विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, असेच लेक्चरसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि त्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या लेक्चरच्या लगेच भेटत चालतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लेक्चर आणि विद्यार्थी मित्रांनो, एक सूचना म्हणजे तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे, आपल्या लेक्चरवर तुम्हाला कशा रिलेटेड क्वेश्चन पाहिजे, म्हणजे असे GS GKचे क्वेश्चन चालू ठेवायचे की डायरेक्ट तुम्हाला विषय, जे विषय आहे आपले विषय डायरेक्ट चॅप्टर चॅप्टर वाईज शिकवायचे आहे, तुम्ही सांगत चला. म्हणजे आपण काय करू माहिती आहे, मग एक एक विषय घेत चालू. म्हणजे आपण समजा आता bhugol, त्यामध्ये महाराष्ट्र, भारत आणि जग, असं याच्यानुसार काय करू समजा याचे चॅप्टर वगैरे घेत चालू. याचे 1 2 3 4 म्हणजे जे चॅप्टर होतात आपले महाराष्ट्राचे जवळपास 10 चॅप्टर इम्पॉर्टंट आहे, भूगोलाचे 5 चॅप्टर इम्पॉर्टंट आहे, जगाचे 3-4 चॅप्टर आहे. विद्यार्थी मित्रांनो, तो कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. आपण जर चॅप्टर वाईज जर घ्यायचं असेल तुम्ही सांगत चला विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण जर बघितलं सरळ सेवा जर बघितलं, बरेच विद्यार्थी मित्र सरळ सेवेची तयारी करतात. विद्यार्थी मित्रांनो, याच्याकरता सगळ्यात महत्त्वाचं यांच्याकरता काय असते तर तात्याचा ठोकळा जो आहे यांच्याकरता खूप महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पुस्तकाच्या आपल्या सगळ्या नोट्स वगैरे काढून त्यात एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन वगैरे ॲड करून सगळं झालेलं आहे आपलं याच्यातलं. यामध्ये सगळे आपल्या नोट्स वगैरे रेडी आहेत. तात्याच्या ठोकळ्याचा संदर्भ घेऊन आपण त्यामध्ये एक्स्ट्रा माहितीसुद्धा ॲड करून आपल्या त्याच्या नोट्स सगळे रेडी आहेत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर हे सगळे येणारे आपण तुमच्या सरळ सेवामध्ये भरतीसाठी फायदेमंद ठरेल असं आपण डायरेक्ट विषयानुसार लेक्चर घेऊ शकतो. पण हे केव्हा होऊ शकते याच्यासाठी जर तुमचा रिस्पॉन्स असला तर तुम्ही तर रिस्पॉन्स सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, त्याच्यानुसार आपण घेत चालू. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत thank you.